नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, रक्ताने भरलेला मुंडे विरुद्ध जरांगे सध्या विषय चष्म्यावर आल्याची चर्चा असली तरी खरा खेळ सुरू आहे ताकदीचा ताकद दाखवून देण्याचा आणि ताकदीचा इतिहास सांगण्याचा. ओबीसी महाएल्गार सभेत धनंजय मुंडेंनी आपल्या चष्म्यावर जरांगेंना टोला मारलाय. दुसऱ्या दिवशी जरांगे चष्मा घालून घोड्यावर बसलेले दिसले. हे दिसलेलं चित्र पण मेन मुद्दा आहे तो पाडापाडीचा. धनंजय मुंडेंनी मला पाडतो पाडतो म्हणाला, 1,42,000 निवडून आलो. जरांगे पाटलांच्या ताकदीला आव्हान दिलं. आपण लीड जाहीरपणे सांगत जरांगे फॅक्टरची गिनती केली. मग या मैदानात प्रकाश साळुंकेंची एंट्री झाली. एकाच पक्षाचे असताना माझ्या मतदारसंघात 2 ओबीसी उमेदवार दिले. विजयसिंह पंडितांच्या सुरेश धसांच्या विरोधात ओबीसी उमेदवार उभा केले. पक्षनिष्ठेच्या गप्पा त्यांनी मारूनच नाहीत असं विधान करत साळुंकेंनी मुंडेंची ताकद काढली. आता साळुंके, पंडित, धस हे तिन्ही निवडून आलेले, त्यामुळे जरांगे फॅक्टर अंडरलाईन झाला. विषय चर्चेत आला. बीडमध्ये कुठल्या फॅक्टर मोठा, बीडचा किंगमेकर कोण, पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. सध्या बीडमध्ये हा मला पाडतो म्हणाला तरी मी निवडून आलो, हा मला पाडायला बघत होता तरी मी निवडून आलो, यावर आरोप प्रत्यारोप सुरू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंना पाडायचा इशारा दिला होता, पण परळी येथून धनंजय मुंडे निवडून आले, तेही 1,42,000च्या लीडनं. याच लीडचा पुनरुच्चार करून जरांगे फॅक्टर उपयोगाचा नसल्याची टीका त्यांनी केली. पण खरं अशी परिस्थिती आहे का? तर लोकसभा निवडणुकीला धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंचा प्रचार केला, पण मुंडेंचा पराभव झाला आणि बजरंग सोनवणे हे निवडून आले. निवडून आल्यानंतर बजरंग बाप्पा सोनवणे जरांगे पाटलांच्या भेटीला गेले आणि त्यांनी विजयाची श्रेणी सुद्धा जरांगे पाटलांना दिली. आता विधानसभेवेळी आणि लोकसभेवेळी जरांगे फॅक्टरची जोरदार चर्चा झाली होती, पण मग विधानसभेला या फॅक्टरची जादू दिसली नाही का? मुंडे निवडून आले म्हणजेच जरांगे फॅक्टर फेल झाला असं म्हणता येईल का? तर नाही. मुळात मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला पुन्हा धग मिळाली ती म्हणून जरांगे पाटलांच्या अंतरवाली सराटीतून आंदोलकांवर लाठीचार्ज झाला, आंदोलन पेटलं आणि जालना आरक्षणाच्या मुद्द्याचा हॉटस्पॉट बनला. पण आरक्षणाचा मुद्दा, आरक्षणाचं आंदोलन याची सगळ्यात जास्त धग कुठे जाणवली तर बीडमध्ये. आरक्षणाच्या मुद्द्याचा बीडमध्ये सगळ्यात जास्त प्रभाव पडला, कारण इथली जातीय समीकरण बीडमध्ये वंजारी आणि मराठा असं राजकारण महत्त्वाचं ठरतं. दोन्हीही जातीचे नेते पुढे आले, त्यातही जरांगे पाटलांनी बीडवर लक्ष केंद्रित केलं. इकडे मुंडे बहीण बंधूंच्या वर्चस्वाला आव्हान देण्याचा संधी मराठा नेत्यांना चालून आली आणि मराठा आरक्षणाचा आंदोलनाचा मराठा आंदोलनाच्या मुद्द्याला जातोय. बीडचा किंगमेकर कोण? आता या प्रश्नाचे उत्तर देताना आपल्याला दोन्ही नेत्यांचा प्रभाव पाहावा लागतो. पहिलं नाव म्हणजे अर्थातच धनंजय मुंडे यांचा आरक्षणाचा मुद्दा तापल्यानंतर लोकसभेच्या निवडणुका झाल्या, ज्यामध्ये पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे असा सामना झाला. बहीण पंकजा मुंडे यांच्यासाठी धनंजय मुंडे मैदानात उतरले, पण इथेही खरा सामना जरांगे पाटलांच्या विरुद्ध धनंजय मुंडे असाच होता. या फाईटमध्ये मुंडे मायनस गेले, कारण बजरंग सोनवणे यांनी निसटता विजय मिळवला. 6पैकी प्रत्येकी 3 मतदारसंघात दोन्ही उमेदवारांनी लीड मिळवलं. धनंजय मुंडेंच्या परळीत पंकजा मुंडेंना 75,000 मतांचं लीड मिळालं, पण अर्थातच तिथे स्वतः पंकजा मुंडेंचाही पराभव होताच. मात्र बीड गेवराई केसमध्ये बजरंग सोनवणे यांचाच पराभव दिसून आला. धनंजय मुंडे आपल्या मतदारसंघाबाहेर प्रभावी ठरले नाहीत. जरांगे पाटलांमुळे मराठा समाज बजरंग सोनवणे यांच्या पाठीमागे राहिला असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.